आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन खेडच्या दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ रजिस्टर या संस्थेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन खेड येथे खेड येथे एस टी स्टँडच्या हाकेच्या अंतरावर असून संस्था गेली ऐंशी वर्षापेक्षा जास्त सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसवा जयंती महोत्सव साजरा करत आहेत. या निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचे दुरुस्ती व रंगरंगोटीचे काम युद्धपातळीवर केले जात आहे. खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे खेड अध्यक्ष मंदारजी हळदे व चिटणीस मोतीराम जाधव प्रत्यक्ष उभे राहून हे काम करून घेत आहेत. खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ रजिस्टर महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केलेली संस्था याचे विद्यमाने बोधिसत्व विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसवा जयंती महोत्सव रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस ते सोमवार दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ, जिजामाता उद्यान, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. तरी सर्व सभासद बंधू भगिनी व तरुण मंडळाने बहुसंख्येने उपस्थित राहून महोत्सवात यशस्वीतेसाठी मोलाचे सहकार्य करावे ही नम्र विनंती. कार्यक्रम रविवार दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा ते बारा कॅन्डल मार्च. सोमवार दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता धम्मध्वजारोहण, भारतीय संविधानाच्या उद्देशिकेला अभिवादन व बुद्ध पूजापाठ, बौद्धाचार्य संस्कार समिती. सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक. दुपारी एक ते दोन वाजता भोजनदान, बौद्ध कर्मचारी संघटना खेडच्या वतीनं. दुपारी दोन ते पाच वाजता जाहीर सभा, वक्ते माननीय डॉक्टर प्राध्यापक निरंजरा संदीप गमरे. रात्री साडेनऊ वाजता प्रबोधनात्मक कव्वाली गायनाचा कार्यक्रम, मनोज राजा गोसावी, नागपूर. विरुद्ध अश्विनी रोशन खोब्रागडे, विदर्भ मराठवाडा यांचा जुगलबंदीचा कार्यक्रम. खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाच्या वतीनं सर्वांनी सामील व्हावे असे निवेदन करण्यात आले.